आज सालाबादप्रमाणे कालभैरव जयंती, सिद्धनाथ जन्मोत्सव. दरवर्षी हा सिद्धनाथ जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, पण यावर्षी दहिवडी शहरामध्ये मतमोजणी व जमावबंदी आदेश असल्याकारणाने हा उत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. फक्त आज या मंदिरामध्ये धार्मिक विधी, सिद्धनाथ महाराजांना अभिषेक किंवा ग्रंथवाचन आणि बारा वाजता फुले असा कार्यक्रम ठेवलेला आहे. महाप्रसाद ह्या वर्षी ठेवलेला नाही आणि कुठल्याही प्रकारची गर्दी किंवा इथं जमा गोळा होईल असं कुठलंही आम्ही कृत्य केलेलं नाही. प्रशासनानं जे आदेश दिलेत त्यास आम्ही बांधील राहून एकदम साधेपणानं हा सिद्धनाथ जन्मोत्सव साजरा केला जातो आहे. फक्त देवळामध्ये ह्या श्रीराम मंदिर भजनी मंडळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. बाकी सर्व धार्मिक विधी हे साध्या पद्धतीने केलेले आहेत आणि प्रशासनाला आम्ही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. चला, आता काय करता प्रशासनाच्या पुढं? हो तर समजा.